हॅलो, नमस्कार. मी प्रीती आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आणि कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मज्जेत ना? आणि मज्जेतच राहायला हवं. आजपासून नवरात्र सुरू झालेली आहे, तर सर्वात आधी माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत अशी देवी आईच्या चरणी प्रार्थना. तर नवरात्र म्हटलं तर पूजा पाठ सगळं काही येणारच. तर माझी पूजा वगैरे सुद्धा झालेली आहे. सकाळी सकाळी म्हटलं पटकन आवरून आधी पूजा करूया, कारण पूजेला वेळ लागतो. आणि काय पूजा वगैरे केलेली आहे ते सुद्धा तुम्ही पुढे बघणारच आहात आजच्या दिवसात काय केलेलं आहे ते. कारण ब्लॉग शूट करायचा म्हटला ना की खूप वेळ जातो, म्हणजे नेहमी जे काम 15 मिनिटात होतं त्याला मग जरा अर्धा तास लागतो. म्हणून मग मी आधी पूजा आटपून घेतली आणि नंतर मग व्लॉगला सुरुवात करते. तर पूजा वगैरे झाली, उमरठ्याची पूजा वगैरे झालेली आणि आता बराच वेळ झालेला आहे. आणि नवरात्रीचा पहिला दिवस आहे. आजचा कलर आहे पिवळा, म्हणून मग माझ्याकडे ही पिवळ्या कलरची साडी आहे, तुम्ही बघितली सुद्धा आहे. तर मग मी तीच वेअर केलेली आहे. म्हटलं चला आजच्या पहिल्या दिवशी काहीतरी, म्हणजे रोज मी साडी वेअर करणार असं काही नाहीये, माझी इच्छा जेव्हा होते ना तेव्हा मी साडी नेसते, असं आहे बरं का माझं. तर आज वाटलं की थोडंसं छान असं तयार व्हावं, म्हणून मग मी छान असं आहे साडी, तर म्हटलं नेसूया, छान अशी तयार झाली. आणि चला आजपासून तर तयार होणारच आहे, हे सगळं काही चालणारच आहे, कारण नवरात्र म्हटली तर डबल उत्साह असतो. छान रात्री garba वगैरे होईल तर छान छान रोज वेगवेगळे कलरचे ड्रेस वगैरे घातले जातील, साड्या, चनिया चोली आणि मस्त मस्त छान तयार होऊन जायचं garba खेळायला. तर नवरात्रीचे जे vlogs आहेत ना ते मिस करू नका. दरवर्षी मी नवरात्रीचे सगळे vlogs शेअर करत असते. तर आधीचे व्लॉग जर तुम्ही बघितलेले नसाल, म्हणजे कोणी नवीन, आता हळूहळू यूट्यूब फॅमिली सुद्धा वाढती आपली, छान छान सबस्क्रायबर येत आहेत, आपल्या यूट्यूब फॅमिली मोठी होत आहे. तर जे नवीन आहेत त्यांना मी सांगते की आधीचे व्लॉग सुद्धा बघा, मागच्या वर्षीचे नवरात्रीचे व्लॉग सुद्धा नक्कीच बघा. तर devpuja वगैरे माझी झालेली आहे, ती कशी केली काय केली ते सुद्धा तुम्ही पुढे बघा. आजचा ब्लॉग स्किप न करता बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकर भेटूया मग थोड्या वेळानंतर.
तर इथे आता माझी पूजेला सुरुवात झालेली आहे. लास्ट ब्लॉगमध्ये मी तुम्हाला काही साहित्य दाखवलं होतं की मी काय काय आणलेलं आहे, तर त्यातलंच कापड जे आहे ना मी तुम्हाला दाखवलं होतं, तर ते मी कट करून इथे व्यवस्थित म्हणजे माप घेतलेलं आणि त्यानुसार मग मी ते आज देवाऱ्यामध्ये टाकून घेतलं. मला तो पिवळा कलर खूप आवडलेला, तर खूप सुंदर असं उठावदार दिसतंय. आणि त्यानंतर मग म्हटलं की चला नवरात्रीला सुरुवात होत आहे, तर ज्या काही माळा वगैरे मी आणल्या होत्या देवीच्या फोटोसाठी, तर त्या पण मी इथे घातलेल्या आहेत. आणि थोडंसं माळा जी आहे ना ती मोठी होत होती म्हणून थोडंसं मला ॲडजस्ट करायला थोडा वेळ लागला. तर दोघंही फोटोंना, एक आमच्या कुलदेवीचा फोटो आहे म्हाळसा देवी आणि दुसरी जी आहे ती आपली तुळजाभवानी, तर दोघंही फोटोला मी हार टाकले. आणि त्यानंतर या माळासुद्धा मी तुम्हाला दाखवलेल्या होत्या देवघराला लावायला. त्या दिवशी हुक आणलेले नव्हती मी, तर संध्याकाळी मी ते घेऊन आले, लावले. आता ज्या माळा आणलेल्या आहेत त्यासुद्धा लावून घेतल्या आणि माळा लावल्यामुळे ना खूप सुंदर असा लुक आलेला आहे देवघराला. त्यानंतर मग रोजची जी माझी devpuja असते, एक दिवशी ना प्रॉपर देवपूजेचा व्हिडिओसुद्धा मला तुमच्यासोबत शेअर करायचा आहे. त्याचबरोबर देवघराबद्दलसुद्धा भरपूर कमेंट आल्या की ताई खर्च किती आला, काय आला, तर ते सगळं एका व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. थोडा वेळ मला हवा आहे, कारण आता नवरात्रीचे व्हिडिओज येतील, तर मग त्यानंतरच हे सगळे व्हिडिओ येतील आणि मलासुद्धा प्रॉपर त्याचं एस्टिमेट किती झालेलं आहे ते मला बघावं लागेल आणि त्यानुसारच मी तुमच्यासोबत ते शेअर करू शकते. आता रोजची पूजा झाल्यानंतर मग मंगल कलश, तर मंगल कलश आपण देव्हाऱ्यात का स्थापन करायचा, कसा स्थापन करायचा यावरती डिटेल व्हिडिओ मी खूप आधी म्हणजे लास्ट इयर नवरात्राच्या आधी मी शेअर केलेला होता. तुमच्यापैकी जर कोणी बघितलेला नसेल तर नक्कीच बघा आणि तुम्ही सुद्धा तुमच्या देवारामध्ये करू शकता. तर नवरात्रीपासून केलं तरी चालेल किंवा मग पुढची जी पौर्णिमा येईल ना तेव्हापासून तुम्ही ते ठेवू शकता. तर आज नवरात्रीची सुरुवात आहे, तर मी कलशातलं पाणी वगैरे म्हणजे रेग्युलर बदलत असतेच, पण आज जो कलश आहे ना त्याला थोडंसं मी देवी आईच्या याला शृंगार करणार आहे आणि जो शृंगार आहे तो सुद्धा स्पेशल आहे, ते का तेही मी पुढे सांगणार तुम्हाला. तर इथे एका कलशामध्ये छान पाणी वगैरे घेतलेलं, फुल भरून घेतलेला कलश, त्यानंतर सुपारी, नाणं, हळदी कुंकू फुलं वाहून घेतलेली आहेत. हे जे नारळ आहे ना ते माझं नेहमीचं, म्हणजे मी देवघरामध्ये घट वगैरे नाही बसवत, पण जे काही मंगल कलश असतो ना त्याचीच व्यवस्थित शृंगार मी करते. तर आता बघा इथे देवीचा मुखवटा आहे माझ्याकडे, तो मी लावून घेणार आहे. आणि जे नारळ आहे श्रीफळ मी कलशावर ठेवलेलं आहे ते आधीचंच आहे, ते पौर्णिमा मी बदलवत असते. तर त्यालाच मी आता शृंगार करणार आहे.
तर आता इथे जी काही पानं मी
आणलेली होती विड्याची, विड्याची पानं नसेल तर तुम्ही आंब्याची पानंसुद्धा ठेवू शकता, पण कसं आहे की कपुरी पान इकडे म्हणतात याला, तर ही जी पानं असतात ना ही फुलावाल्यांकडे इझिली मिळून जातात, म्हणून फूल घ्यायला गेली ना की तेव्हाच मी ही पानं घेऊन येते. मंगळवार आणि शुक्रवार या दोन दिवशी मी ते बदलवत असते. तर आता छान जे नारळ आहे ते मी ठेवून घेतलेलं आहे आणि मस्त मग पूजा करणार आहे. आणि हा जो शृंगार आहे ना तो कुठून आणलेला आहे ते सुद्धा सांगणार आहे. तर छान देवी आईला मी आज मंगळसूत्र वगैरे घालणार आहे, नवीनच आहे म्हणजे कोरं देवी आईसाठीच मी आणलेलं आहे, तर ते घातलेलं आहे. आणि खरंच खूप छान अशी पूजा वगैरे माझी झाली आणि त्याच्यानंतर देवीचं जे रूप आहे ना ते इतकं सुंदर वाटत होतं.
जी काही चुनरी वगैरे आणलेली होती ती पण मी आज लावून घेतलेली. तर हा कलश जेव्हा देवारामध्ये ठेवला ना तर देवाराचा असा लुकच चेंज झाला असं मी म्हणेन. म्हणजे रोजही असतो पण थोडंसं शृंगार वगैरे केल्यानंतर ना एक असं उठावदार दिसतं, छान वाटतं. तर खूपच छान वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं ते बघूनच.
तर आपण देवीचं.
शृंगार आपल्या आवडीनुसार करतो किंवा मग आपल्याला <clears throat> रोज म्हणजे रोज नाही शृंगार करत मी. जो काही मुखवटा आहे ना तो फक्त मी म्हणजे नवरात्रीमध्येच लावते किंवा मग मार्गशीर्ष महिन्याची जेव्हा मी पूजा करते ना त्यावेळेला. तर रोज सारखी माझी devpuja वगैरे झालेली आहे आणि प्रसाद म्हणून मी आज सकाळीच पेढे वगैरे घेऊन आलेली होती, तर त्याचाच मी प्रसाद दाखवलेला आहे. तर इथे माझी पूजा वगैरे आहे ना रोजची ती झाली. त्यानंतर आरती वगैरे करून घेतली. फक्त आरतीमध्ये एक ॲडिशनल झालं ते म्हणजे की आता आमची जी म्हाळसा देवी आहे ना त्यांची आरती मी एक ॲड केलेली आहे, म्हणजे आमची कुलदेवी आहे तर ती एक आरती मी ॲड केलेली आहे. आणि नंतर मग रोजची जी काही नित्यसेवा असते ती. आणि आता नवरात्रीचे दिवस आहेत तर काही पुस्तक आहे तर ते मी वाचन वगैरे करते, ते सगळं केलं, जपमाळा वगैरे केली आणि अशी सुंदर अशी माझी devpuja आज झालेली आहे. तर माझी छान अशी devpuja झालेली आहे, तुम्ही तर बघितलेलंच आहे. आणि आता नवरात्र म्हटलं तर देवीचा शृंगार, देवीची पूजा, देवीची सेवा हे सगळं काही होणारच. आणि देवीचं रूप बघा किती सुंदर दिसतंय. आणि खरंच म्हणजे जसं आपण म्हणतो ना की आपण तयार होतो, छान नटतो वगैरे, तर आपण पण आपल्याला नवीन वाटतो नाही का, तसंच देवी आईचं सुद्धा आहे. देवी आईला वेगवेगळा शृंगार आपण केला ना तर देवी आईचं रूप वेगवेगळं आपल्याला दिसतं. माझ्या देवारामध्ये मी घट वगैरे नाही बसवत, पण म्हणजे आधीपासूनच नाही आमच्या घरामध्ये, पण देवारामध्ये जो मंगल कलश ठेवलेला आहे ना त्यालाच देवी आईचं रूप मी छान म्हणजे असं सजवते, शृंगार वगैरे करते. तर तुम्ही बघितलं की छान मुखवटा वगैरे लावलेला आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये मी पूजा करते त्यावेळेला हा मुखवटा मी लावते, तर आज लावला. आणि छान दागिने वगैरे घातलेले, तर दागिने म्हणजे की मंगळसूत्र मी देवी आईला आज घातलेलं आहे, तर ते कोल्हापूरवरून आलेलं आहे. तर म्हणून म्हटलं कोल्हापूरवरून छान देवी आईसाठी शृंगार आलेला आहे. तर माझी खूप इच्छा आहे माता महालक्ष्मीची म्हणजे जाऊन एकदा दर्शन घ्यावं कोल्हापूरला जाऊन, पण माहीत नाही देवी आई मला कधी बोलवते <laughs> दर्शनासाठी. ते म्हणतात ना की देवी आईची म्हणजे कुठल्याही देवाचा आपण म्हणतो की मला इथे देवस्थानी जायचंय ते, पण त्या देवाची इच्छा असेल तोपर्यंत तुम्ही जाऊ शकत नाही. तर ठीक आहे, देवी आई जेव्हा बोलवेल तेव्हा जाईल. पण माझी आई गेलेली होती कोल्हापूरला, ती नेहमीच जात असते, तर मी तिला सांगितलं होतं की माझ्यासाठी तिथून कोल्हापूरवरून आईसाठी एक शृंगारची वस्तू आण म्हणून देवी आईसाठी. तर मला मुखवटा पण पाहिजे होता, पण आईला त्यावेळेला इतका वेळ मिळाला नाही, कारण त्यांचे भरपूर म्हणजे तिकडे फिरायलाच गेलेली होती आई, तर खूप जास्त असा वेळ मिळाला नाही, त्यामुळे मुखवटा वगैरे बघायला तिला मिळाला नाही आणि जे बघितले ते आवडले नाही. तर त्याच्यामुळे काय झालं ना, मुखवटा तर नाही आला. म्हटलं काही हरकत नाहीये, पण एक शृंगारची एक वस्तू तरी तू तिथून नक्की आण. तर मग आई छान मस्त मंगळसूत्र घेऊन आलेली होती, तर मग मी आज तेच देवी आईला घातलेलं आहे. आणि नथ सुद्धा ती घेऊन आली, पण गडबड अशी झाली की ती प्रेसची नथ घेऊन आली. मला वाटतं आईच्या लक्षात आलेलं नसेल, कारण मुखवट्याला मला ती लावायची होती. पण ठीक आहे, म्हणजे मुखवट्याला नाही लावली तरी जेव्हा मी फक्त श्रीफळ ठेवते ना, म्हणजे नारळ ठेवते, तर त्यावेळेला मी ती घालू शकते. तर आता नाही घातली कारण ती <laughs> घालायला जमत नव्हती, मी बघितलं ते. आणि छान आईचा शृंगार केलेला आहे, आईला छान नवीन चुनरी वगैरे घातलेली आहे. तर अशी माझी सोपी मस्त पूजा झालेली आहे. आणि असं पूजा वगैरे जेव्हा करतो आपण घरामध्ये तेव्हा किती छान प्रसन्न वातावरण असतं, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. तर माझी अशी साधी सोपी पूजा असते. आता उंबरठ्याची पूजा माझी बाकी आहे, ती का बाकी आहे ते तुम्हाला कळणारच आहे. मी छान ना उंबरठ्याचं लेपन वगैरे करते, उंबरठ्याची पूजा करते. तुम्ही तर नेहमीच बघत असाल माझे ब्लॉग, तर तुम्हाला ते दिसतच असेल. आज पण मी करणार आहे, पण मी ना खूप छान असे चांदीची पावलं आणलेली आहेत माता लक्ष्मीची, म्हणजे स्वस्तिक आणि लक्ष्मीची पावले चांदीची घेतलेली आहे. तर ती मला आज लावायची आहे माझ्या उंबरठ्यावरती, म्हणून म्हटलं आधी devpuja आवरून घेऊया आणि नंतर मग ते करूया. तर ते मी तुम्हाला आत्ता नाही दाखवणार आहे, त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत सेपरेट शेअर करणार आहे, याच ब्लॉगमध्ये नाही दाखवणार मी तुम्हाला. मला माझी खूप इच्छा होती त्यामुळे मी ते करणार आहे. तर चला ते तुम्ही त्याच ब्लॉगमध्ये बघाल. तर चला अशा पद्धतीने आजच्या दिवसाची सुरुवात खूप छान झालेली आहे आणि बघूया आजच्या दिवसामध्ये काय काय होतं ते. आणि तुम्ही कुठे जाऊ नका, तर आजच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि माझा ब्लॉग आवडला तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा, नाही तर व्हिडिओ बघण्याच्या नादामध्ये लाईक करायला विसरून जाल. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया थोड्या वेळात.
तर आता इथे माझी उंबरठ्याची पूजेला सुरुवात झालेली आहे. उंबरठ्याच्या पूजेचा डिटेल्स व्हिडिओसुद्धा मी एकदा शेअर केलेला होता, पण तुम्हाला जर परत हवा असेल तर मला नक्कीच सांगा त्याचं काय महत्त्व आहे, कशा पद्धतीने केलं जातं, सगळं काही मी एकदा तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. जसं की मी हा नवीन उंबरठा लावून घेतलेला आहे, सागवान उंबरठा. तर त्याचा म्हणजे का लावून घेतला ते पण मी सांगेल तुम्हाला, कारण आधीचं जे घर होतं ना ते माझं रेंटचं घर होतं, ते तिथे काही करता येत नव्हतं, उंबरठाच नव्हता असा प्रॉपर, पण जी काही चौकट होती त्याचीच पूजा मी करायचे. तर इथे आता उंबरठा लावल्यामुळे माझं नेहमीच हे झालेलं आहे. आणि आज नवरात्रीची सुरुवात झालेली आहे, तर आज तर उंबरठ्याची पूजाही करायचीच होती. छान झालेली आहे. आणि चांदीची जी पावलं लावलेली आहे त्याचा डिटेल व्हिडिओ मी शेअर करणार आहे वेगळा. तर इथे पूजा वगैरे झाली सगळी माझी उंबरठ्याची, आणि उंबरठा पण खूप छान वाटत होतं, म्हणजे छान दिसत होता, सुंदर दिसत होता. तुम्ही पुढे बघा आज.
आणि आता इथे आहे संध्याकाळची वेळ, म्हणजे स्वयंपाकाची वेळ. तर आज स्वयंपाकमध्ये म्हटलं काहीतरी छान बनवूया. खूप छान अशी वांगी मिळाली होती, तर म्हटलं चला आज भरीत पुरी असा बेत करूया. म्हणजे आमच्या साईडला, खानदेश साईडला ज्या पद्धतीने बनवलं जातं भरीत, मी तसंच बनवणार आहे. व्हेरिएशन्स खूप असतात माझ्या रेसिपीमध्ये, म्हणून मी सांगते बरं का. तर भरिताची तयारी मी करून ठेवलेली होती, तर पटकन फोडणी दिली आणि त्यानंतर एका साईडला म्हटलं आज नवरात्री आहे तर देवीला नैवेद्य दाखवूया, काहीतरी छान गोड बनवूया, म्हणून मी तांदूळची खीर बनवणार आहे. तर एका साईडला मी खीरसुद्धा बनवायला ठेवलेली आहे. भरीत झालं, खीर झाली आणि कणिकसुद्धा मी मळून ठेवलेली, पुरी बनवायची होती. महेश ऑफिसमधून आल्यानंतर लगेचच जेवणाला बसणार होतो, म्हणून मी पुरी वगैरे काही तळलेली नाही. म्हटलं गरमागरम तळले की आधी नैवेद्य दाखवेल आणि मग नंतर जेवण करूया. तर झटपट असं थोडंसं प्रीप्लॅन करून ठेवलं ना की पटकन हा स्वयंपाक होतो. आणि स्वयंपाक वगैरे माझा आटोपला, त्याच्यानंतर छान फ्रेश झाले आणि devpuja वगैरे केली. तर आणि उपवास वगैरे माझे नसतात, फक्त मी एक अष्टमीचा उपवास वगैरे करते, कारण आधी खूप करायचे लग्नाच्या आधी, लग्नाच्या 1-2 वर्षानंतर पण केले, पण नंतर माझ्याने काही झाले नाही, म्हणून मग मी आता करत नाही. आणि आता मला खूप त्रास होतो, मायग्रेनचा त्रास असल्यामुळे उपवास वगैरे मी करत नाही, खूप असे करत नाही, जे मोठे उपवास असतात तेच करते, नवरात्रांमध्ये करत नाही, फक्त ज्या काही सेवा असतात देवी आईच्या तेवढ्याच करते. तर इथे बोलता बोलता माझा सगळा स्वयंपाकसुद्धा झालेला, आटपून गेलेला पूर्ण स्वयंपाक.
तर मी आता तयार झालेली आहे खाली जाण्यासाठी. ॲक्च्युली खाली आता आरतीची वेळ झाली आहे, 8:30चा टायमिंग आहे. तुम्हाला म्युझिक ऐकू येत असेल आणि अनाऊन्समेंटसुद्धा, तर आता थोडंसं असं जोरातच बोलावं लागणार आहे, कारण अगदी समोर असल्यामुळे डीजेचा आवाज खूप जास्त येतो. आणि मी आता सध्याची ही पिवळ्या कलरची माझ्याकडे जी कुर्ती आहे ना ती घालून जाते आरतीला. मग नंतर वरती येणार आणि परत रेडी होऊन नंतर जाणार, कारण 9पर्यंत आरती प्रसाद वगैरे सगळं चालेल आणि त्यानंतर मग परत किती वेळ थांबायचं ना, कारण garba तर 10 वाजता सुरू होतो. म्हणून मग वरती येईल, थोडंसं आवरून घेईल आणि मग नंतर परत जाणार आहे खाली. सो चला आता माझ्यासोबत तुम्ही पण चला गार्डनमध्ये.
परत मी तयार होती, आता खाली garba खेळायला जायचं आहे. त्यासाठी आजचा कलर येल्लो होता, तर पहिल्या दिवशी आम्ही सर्व मैत्रिणींनी ठरवलं की फक्त प्लेन आपली कुर्ती कुठली तरी घालायची. तर आरतीला गेली तेव्हाही येल्लो घातलं होतं, आताही मी ड्रेस चेंज केला, छान तयार झाली आणि नंतर मग खाली छान garba खेळायला.
आता झालेली आहे रेडी आणि आत्ता गरबाला सुरुवात झालेली आहे. आणि जसं मी म्हटलं की मी वरती आल्यानंतर परत चेंज करणार, तर ही जी माझ्याकडे कुर्ती आहे येलो कलर आणि व्हाईट पलाझोची, सो ती मी केलेली आणि छोटीशी ऑक्सिडाईज ज्वेलरी वगैरे वेअर केलेली आहे. नवरात्राची सुरुवात झालेली आहे तर छान तर दिसायचंच आहे. सो आता मैत्रिणींना कॉल करते, कारण बऱ्याचशा मैत्रिणी आरतीला आलेल्या नव्हत्या, तर त्यांना कॉल करते आणि त्यांनाही बोलवते.
आणि मुलांचं तेच असतं, सर्वांचं तेच म्हणणं आहे, लवकर सुरू केलं तर लवकर थोडं थांबवता येईल 12च्या आधी, कारण मग सकाळी लहान मुलांची शाळा असते तर मग खूप प्रॉब्लेम होतो, मुलं लवकर उठत नाही. सो आत्ता सुरू झालेला आहे आणि अजूनही आज फर्स्ट डे आहे तर थोडंसं गर्दी वगैरे कमी आहे, म्हणजे लोकं भरपूर कमी आलेली आहेत. सो जसं जसं नवरात्र पुढे पुढे एक एक दिवस जातो ना, मग गर्दी खूप जास्त व्हायला सुरुवात होते, सगळे येतात आपले. सो असं आहे. सो चला मग आता आपण खाली जाऊया आणि मस्त garba एन्जॉय करूया आणि माझ्यासोबत तुम्ही पण एन्जॉय करा.
तर इथे मस्त garba खेळताना खूप मजा येत होती आणि garba तर माझा फेवरेट, म्हणजे नवरात्र माझा फेवरेट उत्सव आहे, कारण garba वगैरे खेळायला मिळतो आणि मला सगळ्या या गोष्टींमध्ये खूप इंटरेस्ट आहे, आवडतं मला. नवीन सोसायटी आहे, उत्साही खूप आहे, नवीन मैत्रिणी आहेत, सगळं काही नवीन नवीन, तर खूप छान वाटतंय. तर माझ्या मैत्रिणींसोबत मी इथे garba करत होते आणि दुसरी मैत्रिणी तिला सांगितलं होतं की थोडंसं शूट करायला म्हणून. तर चला मग असेच 9 दिवस जितकं शक्य होईल तितके छान छान व्हिडिओज मी शेअर करणार आहे. आजचाच व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकर भेटूया आणखी एका छान छान नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना टेक केअर अँड बाय.